शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला गाय गोठा योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक तुम्हाला गुपित माहिती सांगणार आहे जेणेकरून तुमचा गाय गोठा हा मंजूर 100% झालाच पाहिजे. आणि त्याचप्रमाणे याच्यासाठी तुम्हाला कागदपत्र कोणते लागणार आहेत, अटी काय आहेत, शर्ती काय आहेत, गाय गोठा बांधत असताना त्याचे डायमेन्शन काय घ्यायचे, तर किती तुमचा गाय गोठा तिथे कसा बांधायचा, काय बांधायचा आहे आणि अर्ज कोठे करायचा, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील बहुतांश शेतकरी बांधव हे शेतीवर अवलंबून असतात आणि शेती म्हणलं की त्याला जोडधंद्यासाठी आपण दूध व्यवसाय करत असतो. त्यामुळे सरकारकडून दूध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना अवलंबत असतात. त्यामुळे शेतकरी बांधवांना त्या योजनेचा लाभ तिथे घेता आला पाहिजे. त्यापैकी एक म्हणजे गाय गोठा अनुदान योजना. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना गाय गोठ्यासाठी आर्थिक मदत करून शेतकऱ्याला दूध व्यवसायाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा महत्त्वाचा त्याच्यामध्ये उद्देश असणार आहे. निवाऱ्याच्या अभावी जनावरांचे आजारपण पडतात, त्याच्यामध्ये जनावरे आजारी पडतात. त्याचप्रमाणे ऊन, वारा, पाऊस या कारणामुळे जनावरांचे खूप हाल होतात आणि परिणामी त्या शेतकऱ्याला दूध संकटापासून दुधामध्ये घट येऊ शकते. त्याच कारणामुळे शासनाकडून गायगोठा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गायगोठा बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. बघूयात गाय गोठा अनुदान योजनेसाठी त्याच्यासाठी कोण कोण शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार आहेत. गाय गोठा अनुदान योजनेचा लाभ घेणारा लाभार्थी महाराष्ट्रातील रहिवासी असणे हे गरजेचं असणार आहे. त्याच्यानंतर सदर योजनेचा लाभ हा फक्त आर्थिक दृष्ट्या कमकुवत असणाऱ्या शेतकऱ्याला घेता येऊ शकतो. त्याच्यानंतर या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्याकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक असणार आहे. या योजनेचा लाभ एक कुटुंब एका कुटुंबातील एकच त्याच्यामध्ये घेऊ शकतो. या योजनेविषयी सर्वात महत्त्वाचे म्हणजे सरकारच्या इतर कोणत्याही योजनेतून गोठा बांधण्यासाठी अनुदान घेतलेले असल्यास त्या व्यक्तीला या योजनेचा लाभ तिथे मिळणार नसणार आहे. आता बघूयात गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान, तुम्हाला नेमकं अनुदान किती मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचे जनावरे 2 ते 6 जनावरे जर असतील तर त्याच्यासाठी 77,000 पर्यंत तुम्हाला अनुदान हे दिले जाते. त्याच्यानंतर 6 ते 12 जनावरांसाठी तुम्हाला 1,54,000 इतके अनुदान तुम्हाला दिले जाते. त्याच्यानंतर 12 ते 18 जनावर जर तुमच्याकडे असतील तर 2,31,000 पर्यंत तुम्हाला अनुदान दिले जाते. परंतु शेतकरी बांधवांनो, हे जर तुम्हाला जर गायगोठा योजनेचा जर तुम्हाला जर लाभ जर मिळाला तर त्या याच्यामध्ये फक्त 2 ते 6 जनावरांसाठी योजनेसाठी लाभ तिथे दिला जातो, कारण इतकी मोठी रक्कम शासनाला देणे शक्य नसतं. त्याच्यामुळे ते काय करतात, 2 ते 6 जनावरांपैकी जे 77,000 त्यासाठी अनुदान दिले जाते तेच तुम्हाला तिथे दिले जाते. हे फक्त कागदपत्रे आहे की 6 जनावरांसाठी, 6 ते 12 जनावरांसाठी 1,54,000 आणि 12 ते 18 जनावरांसाठी 2,31,000 हे फक्त कागदपत्रेच आहे. पण तुम्ही जर गाय गोठा योजनेचा जर तुम्ही जर तुम्हाला जर लाभ जर घ्यायचा किंवा लाभ जर तुम्हाला जर दिला तर तुम्हाला फक्त 77,000 रुपये अनुदान तिथे दिले जाते. जर तुमची जर काही वशिलाबाजी की ओळख जर असेल तर काही होऊ शकतं, परंतु शक्यतो फक्त तुम्हाला 77,000 तिथे तुम्हाला दिले जातात. आता पाहूयात गाय गोठा योजनेअंतर्गत गाय गोठ्याची लांबी व रुंदी याबाबतचे काय नियम आहेत आणि किती तुम्हाला लांबीचा गोठा बांधायचा आहे, काय कसं बांधायचं आहे, तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो. त्यासाठी गोठ्याची लांबी तुम्हाला 7.7 मीटर ठेवावी लागणार आहे आणि रुंदी 3.5 मीटर ठेवावी लागणार आहे. त्याचप्रमाणे जनावरांना पाणी पिण्यासाठी त्याच्यामध्ये 200 लिटरची टाकी क्षमतेची टाकी तुम्हाला बांधावी लागणार आहे. त्याच्यानंतर जनावरांचे मलमूत्र साठवण्याकरता 250 लिटरची टाकी तुम्हाला तिथे बांधावी लागणार आहे. आता पाहूयात गाय गोठा योजना यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र. तुम्हाला कागदपत्र कोणते कोणते लागणार आहेत, याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जात प्रमाणपत्र, त्याच्यानंतर बँक पासबुक लागणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये 7/12 तुमचा उतारा लागणार आहे, त्याच्यानंतर जॉब कार्ड लागणार आहे, त्याच्यानंतर तुमचे पासपोर्ट साईजचे 3 फोटो लागणार आहेत, त्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर लागणार आहे आणि विविध नमुन्यातील अर्ज, त्याचप्रमाणे तुमचा जो ग्रामपंचायतचा जो ठराव असतो तुम्हाला जो एक ठराव तिथं ग्रामपंचायतकडून घ्यावा लागणार आहे आणि तो ग्रामपंचायतचा ठराव तुम्हाला जोडावा लागणार आहे. आता बघूयात तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज नेमका कसा करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा जो गाय गोठ्याचा योजनेचा जो अर्ज आहे तो ऑफलाईन पद्धतीने आहे, ऑनलाईन पद्धतीने नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑफलाईन तुम्हाला अर्ज तिथे करावा लागणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा तुम्हाला जर अर्ज करायचा जर असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या ग्रामपंचायतमध्ये भेट द्यावी लागणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे गाय गोठा योजनेचा तिथे फॉर्म घ्यायचा आहे. जर त्यांच्याकडे जर उपलब्ध नसतील तर सीएससी सेंटरवाल्याकडे तुम्ही जाऊन गाय गोठा योजनेचा तिथे फॉर्म तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तो अर्ज भरून तो अर्ज घ्यायचा आहे आणि तो अर्ज भरायचा आहे आणि अर्जासोबत तुम्हाला तिथे एक ग्रामपंचायतचा जो ठराव असतो तो ग्रामपंचायतचा ठराव त्या अर्जासोबत तुम्हाला जोडायचा आहे आणि जे कागदपत्र तुम्हाला जे सांगितलेले आहेत ते कागदपत्र जोडून तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत मार्फत तुम्हाला गायगोठा योजनेचं तुम्हाला वितरण करण्यात येत असतं. जर तुम्हाला असं वाटलं तर आपली याच्यामध्ये पंचायत समितीमध्ये आपण जाऊ शकतो, तिथे आपली थोडीफार ओळख आहे, तर तुम्ही सरळ हे जे डॉक्युमेंट आहे हे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही आपल्या आपल्या पंचायत समितीमध्ये जाऊ शकता आणि पंचायत समितीमध्ये जाऊन हे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सबमिट करू शकता.
आणि हे जे डॉक्युमेंट तुम्ही जर सबमिट जर केले तर तुमचा जो लकी ड्रॉ पद्धतीने जर तुमचा जर नंबर जर लागला तर तुम्हाला आपल्या ग्रामपंचायतमध्ये तिथे कळविले जाते किंवा तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबरवरती तुम्हाला मेसेज येतो. आणि तुमचं जर सिलेक्शन जर झालं तर त्याच्यामध्ये तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला तिथे सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला जो हे आहे जो जिथे तुम्हाला गाय गोठा बांधायचा आहे त्या गाय गोठ्या जिथे बांधायचा आहे तिथे जाऊन तुम्हाला जिओ टॅगिंग करायचे आहे सर्वप्रथम. आणि जिओ टॅगिंग करण्यासाठी जे पंचायत समितीमध्ये जे अधिकारी असतात ते पंचायत समितीमधले अधिकारी तुमच्या शेतामध्ये येतील आणि <clears throat> तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर ते तुम्हाला तिथे पाहणी करतील, खरंच या शेतकऱ्याकडे जनावरे आहे की नाही, आणि जनावरे जर असतील तर जनावरे बांधण्यासाठी खरंच जागा तिथे उपलब्ध आहे का, जर तिथे जर जागा उपलब्ध जर असेल तर त्या जागेचा फोटो जिओ टॅगिंग करून तो फोटो जिओ टॅगिंग केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे ऑनलाईन सगळी प्रोसेस असते. जिओ टॅगिंग झाल्यानंतर तुम्हाला जे पंचायत समितीमधले जे अधिकारी असतात ते अधिकारी तुम्हाला जे गायगोठ्याचं शेड बांधण्यासाठी तुम्हाला तिथे मंजूर देतात आणि तेथे तुम्हाला गायगोठा तिथे मंजूर झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला गायगोठा बांधण्यासाठी सुरुवात करायची आहे. आणि त्याच्यामध्ये पहिला हप्ता येतो 20,000चा. त्याच्यानंतर उर्वरित जो आहे पैसे तो उर्वरित पैसे तुमचं बांधकाम पूर्ण झाले, शेड तुमचं पूर्ण झाल्यानंतर तुमचे उर्वरित जे रक्कम आहे ते उर्वरित रक्कम तिथे येते. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने तुम्ही गायगोठा योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, या गायगोठा योजनेअंतर्गत तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर समस्या जर असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा, त्याचं उत्तर देण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.